मनोजजी नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर. ठीक आहे सर. तुम्ही?
मी पण एकदम चांगला आहे. आणि तुम्ही आता आंबे बहाराच्या कोर्सला पण आहेत ना?
हो, नाही सर, मी आता हस्तबार धरलेला आहे सर.
ओके, हस्तबहार धरलेला आहे.
हो.
Okay okay okay. तर आपण पहिले वेबिनार घेत होतो आणि वेबिनारमध्ये सगळ्यांना प्रश्न विचारण्याची संधी मिळत नव्हती. मग आपण काय केलं की एक्क्याण्णव सतरा एकावन्न बावन्न त्रेपन्न हा व्हॉट्सअपचा नंबर दिला आणि त्यावरती आपण प्रश्न विचारून शेतकऱ्याकडनं घेतो आणि त्या प्रश्नाला नंतर मग मी अशा पद्धतीने तुम्ही तिकडनं बोलता, मी इकडनं बोलतो, याला आपण पॉडकास्ट म्हणतो आणि मग तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळत असतं.
हो. हो. हो सर.
तर आता तुम्ही तुमचा पहिला परिचय करून द्या आणि नंतर तुमचा प्रश्न विचारा, मग मी त्याला उत्तर देतो.
हो सर, नमस्कार सर. मी मनोज बाळासाहेब मोठे, राहणार वडाळा भैरोबा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. <clears throat> माझे सर पाचशे वीस झाड आहेत. तर सर मला माझा पहिला प्रश्न आहे, बागेला पेपर मारावे की अ, पिशवी घालावी? प्रश्न नंबर दोन, पिशवी घालायच्या अगोदर एफ यू सायझर मारावे की नंतर मारावे? बाग धरून तीन महिने झालेले आहे. आणि तिसरा प्रश्न सर, बागेत मर भरपूर होऊ राहिली सर, फ्युजेरियम मर आहे ना, ती कंट्रोल होईना सर.
ओके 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 ठीक आहे. तर मनोजजी, आता तुमचा पहिला जो प्रश्न आहे की बागेला पेपर लावावेत की पिशवी घालावी, हा पहिला प्रश्न मी घेतो.
हो.
तर तुम्हाला पेपर आणि पिशवी का घालायचं हे जर काम तुमचं फायनल असेल तर मग मी तुम्हाला सांगेल. आता एक नंबरला जर तुम्हाला सनबर्न पासून फक्त फळं वाचवायची असतील तर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पेपर लावायचा नाहीये.
हो.
तुम्हाला फक्त आणि फक्त नॉन ओव्हनची जी सतरा जी एस एम ची युव्ही ट्रीटेड पिशवी येते ती पिशवी किंवा त्या पेपरनी पूर्ण झाड झाकणं किंवा वरनं पूर्ण मंडप सारखं तयार करणं, हा मेन उद्देश तुमचा सनबर्न पासून जर वाचायचा असेल तर हे करावं लागणार आहे.
हां. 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 हो.
आता उन्हाळ्यामध्ये आपण इंग्लिश पेपरची रद्दीचा पेपर का नाही सांगत आहे, तर त्याच्या मागचं कारण काय आहे की तो युव्ही ट्रीटेड नसतो आणि ज्या फळाला तो लावता तुम्ही तो फळाला कुठं ना कुठं चिकटलेला असतो आणि तो पेपर उन्हामध्ये तापतो आणि तापल्यानंतर त्याच भागामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला सनबर्न आलेला, चट्टा पडलेला तिथे दिसत असतो.
हां. हो, हो. हो.
म्हणून या दिवसांमध्ये तुम्हाला तो पेपर लावायचा नाहीये. हा पेपर कोणी लावला पाहिजे की ज्यांच्या बागेमध्ये तेलकट डाग आहे आणि आता तेलकट डागाचं बिलकुल वातावरण नाहीये, पण हिरव्या फळांमध्ये.
हा सर, एक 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 मिनिट सर हा.
हा,
माझ्या बागेत गेल्या वर्षी तीस टन माल निघालेला आहे सर. त्याच्यातला चार टन हा तेलाचा माल होता पूर्ण.
ओके ओके हा
हा, म्हणून मी ते माझा तो प्रश्न होता सर, का तेलकट पण आहे आपल्याकडं.
ओके
आणि आता माझ्या बरोबर माझ्या बरोबर धरलेल्यांची बाग पूर्ण गेलेत.
मग
आपल्या बागात अजून पण एक फक्त एका झाडावर पानावर दिसला होता सर.
ओके, ठीक आहे.
हा.
तुमचं मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस एकदम चांगले आहेत, त्याच्यामुळे तेलकट तुम्ही कंट्रोल केलेला आहे. पण उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हा पेपर लावला, पेपर लावण्याचा मेन उद्देश हा असतो की एक फळ आहे, त्या फळावरती जर तेलकट असेल तर ते त्याच फळावरती राहतं, ते तिथून इकडे तिकडे जात नाहीये, कारण त्याची बिलकुल कॅप्सूल बनते तिथं आणि त्याच्यामध्ये ते फळ राहतं, त्याच्यामुळं तेलकट जो प्रसार त्याचा होतो ना तो होणार नाहीये.
हो. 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 हो, हो. हो, हो.
परंतु उन्हाळ्यामध्ये ते शक्य होत नाहीये, ऑक्टोबर हीटमध्ये ते शक्य होईल, कारण या दिवसांमध्ये तुम्हाला युव्ही ट्रीटेड मटेरियल लावणं गरजेचं आहे, नाही तर सनबर्न पेपरमध्ये वाढेल.
हां. हो, हो.
ठीक आहे.
ठीक आहे.
दुसरा जो प्रश्न आहे की पेपर पिशवी लावण्यापूर्वी एफ व्ही सायझर का एफ व्ही सायझरचा स्प्रे घ्यायचा की लावल्यानंतर घ्यायचा.
हो.
एफ व्ही सायझर हे जे प्रोडक्ट आहे हे एकमेव प्रोडक्ट असं आहे की जे संख्या वाढवतं पेशींची आणि लांबी पण वाढवतं पेशींची, त्याच्यामुळे आपल्याला साईजमध्ये आणि क्वालिटीमध्ये दोघांमध्ये पण चांगला फरक जाणवतो, तेलकट डाग किंवा इतर कोणतेही रोग न वाढता.
हो. हो.
परंतु एफ व्ही सायझर हे फळांपर्यंत पोहोचलं तर ते काम करतं, त्यामुळे तुम्हाला जे आपल्या शेड्यूलमध्ये ते आहे एकशे पंधरावा दिवस आणि एकशे पंचेचाळीसावा दिवस, दोन फवारणी तुम्हाला घ्यायच्या आहेत.
हो.
जर तुम्ही पेपर लावलेला असेल तर तुम्हाला एफ व्ही सायझर मारून काहीही फायदा होणार नाही. तुम्ही पहिला फवारा घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही पेपर लावा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण ते पेशी वाढवतं, पानामधून पेशी वाढवून तुमच्या फळाच्या पेशी नाही वाढणार आहे, तेवढी काय अंतर्क्रिया त्याला नाहीये, ते त्याच फळांवरती पडलं पाहिजे, जेणेकरून त्या फळांवरती पडल्यानंतर तुम्हाला साईज आणि क्वालिटीमध्ये इम्प्रुव्हमेंट मिळेल.
हो. हो, हो.
आणि तिसरा जो तुमचा प्रश्न आहे की मररोग आहे आणि मररोग कंट्रोल होत नाहीये.
हो.
आता तेलकट डागावरती बऱ्यापैकी तुम्ही आता नियंत्रण मिळवलं, कारण इतर बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांच्या बागेमध्ये बऱ्यापैकी तेलकट आहे, तुमच्याकडे नाहीये.
नाही. हां.
मररोगाच्या बाबतीत काय होतं की मररोग हा मातीमध्ये असलेला रोग आहे, त्याच्यामुळे पाऊस पडला, पाणी तुम्ही दिलं, तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, आणि कोणत्याही केमिकलला खूप जास्त लिमिटेशन्स आहेत, पण जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण वापरतो, जसं की अमावस्येच्या दिवशी तुम्ही फोस्टीन रिच आणि निमाट्रोल द्या, आणि जेव्हा तुम्ही पौर्णिमेचा दिवस असतो तेव्हा तुम्ही लान्स प्रो द्या, जेणेकरून पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत बायोपेस्टिसाइड वाढतील आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत बायो फर्टिलायझर वाढतील, आणि ते सतत जर जमिनीत वाढले तर ह्या ज्या हानिकारक बुरशी आहेत त्या हानिकारक बुरशा बऱ्यापैकी कमी होतील.
हो. हो.
हा त्यातला मेन एक ऑब्जेक्टिव्ह आहे.
दुसरी गोष्ट एक आहे की आता पाणी व्यवस्थापन तेलकट तुम्ही नियंत्रण केलंय म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी आता पाणी व्यवस्थापन शिकलेले आहात.
शिकलो.
जोपर्यंत लाडू बनतो तोपर्यंत आता पाणी द्यायचं नाहीये.
हो.
पाण्याने इथं मररोग बऱ्यापैकी साल जी आहे ती कुजते मुळांच्या वरची आणि नंतर तो मररोग आपल्या इथं वाढत राहतो.
हो.
पण आता तुम्ही ते पण शिकलेले आहेत.
हो.
परंतु होऊ शकतं की तुम्ही जेव्हा लागवड केलेली असेल या बागेची त्यावेळेस सिंगल लॅटरल असेल, एकच ड्रिपर पाच सहा महिन्यापर्यंत पाणी तुम्ही त्यांनी दिलं असेल, तिथं काही लागण झालेली असेल तर ते असू शकतं.
हो.
किंवा असं पण होऊ शकतं की तुम्ही लागवड सरीमध्ये किंवा प्लेन केलेली असेल आणि नंतर त्याला खोडं मातीमध्ये गाडलेले असतील किंवा पावसाळ्यामध्ये एखाद्या वेळेस वॉटर शूट काढलेले असतील, जखम झाली असेल आणि तिथं तुम्ही कॉपरचं किंवा इतर कोणत्याही बुरशीनाशकाचं ड्रेंचिंग केलेलं नसेल, काही पण कारण असू शकतो. ज्या झाडांना लागण झालेली आहे ते झाडं बऱ्यापैकी जातात.
हो.
आणि जर तुमच्या जमिनीमध्ये चुनखडी असेल आणि जेव्हा चून तीन चार पाच वर्षानंतर जेव्हा झाडं मोठी होतात तेव्हा जर ते मुळं तुमचे चुनखडीच्या थरापर्यंत पोहोचले तर त्याच्यानंतर मररोग येतो. त्याला तुम्ही मी कुणीच थांबवू शकत नाहीये चुनखडीच्या जमिनीमधला मररोग. तर याच्यातलं कोणतं तरी एक कारण असेल तर अमावस्या पौर्णिमेचा जो फॉर्म्युला आहे हा कंटिन्युअस चालू ठेवा, जेवढी थांबवते तेवढी थांबवायची.
हो.
आणि जे झाडं मेलेले आहेत ते एक फुटावरती कट करा.
हो.
आणि आता सीझन तुमचा चालू आहे, जेवढी मका त्याच्या बाजूने लावता येईल तेवढी मका लावा, जेणेकरून तो स्प्रेड होणार नाहीये इतर झाडांना.
हो. हो सर.
ठीक आहे,
ठीक आहे सर.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
हो सर, मिळालं.
आता हे वापरा.
आणि सर सर एक प्रश्न होता का सर, थोडे असे झाडं स्ट्रेसमध्ये दिसू राहिले सर.
हाजी स्ट्रेस मध्ये सगळ्याच बागा आलेल्या आहेत, सगळेच पिकं आलेले आहेत, कारण आठ दिवसामध्ये टेम्परेचर मध्ये खूप मोठं व्हेरिएशन झालेलं आहे.
हो सर.
खालून येणारं पाणी आणि पानातून बाहेर पडणारं पाणी हे त्याचं ताळमेळ जर जुळला नाही ना तर या पद्धतीने झाडं जे आहेत ते स्ट्रेसमध्ये जातात.
हां. हो सर.
तर थोडंसं त्याला सिलिकॉन जे आहे, मग फारी हा ऑर्थोसिलिसिक ऍसिड मी दोन ब्रँड सांगतो बघा.
ऑर्थोसिलिक.
एक तर आहे हुआसानच्या कंपनीचं सिलामोल नावाने येतं ते, किंवा हा ठीक आहे, तर सिलामोल असेल तर सिलामोल तुम्ही घ्या, एका लिटर पाण्याला दीड एम एल त्याची फवारणी घ्या.
सिलामोल सिलामोल आहे सर माझ्याकडे. हो सर.
ठीक आहे,
ठीक आहे सर.
ठीक आहे मनोजजी, thank you.
हो सर.